पंढरपुरात दहीहंडीचा उत्साह सर्वत्र दिसून येत असून दहीहंडीच्या निमित्तानं राजकीय नेते सक्रिय झाल्याचं दिसत आहे. कोणत्याही निवडणुका जवळ आल्या की काही राजकीय नेते विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये आपली उपस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आता लवकरच पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुका जवळ आल्या असल्यानं गेले काही महिने संपर्कात नसलेले नेते देखील सक्रिय झाले आहेत. दहीहंडीचे मोठमोठे कार्यक्रम आयोजित करून आपणही डावात असल्याचं दाखवून देत आहेत. मात्र निवडणुका जवळ आल्या की कार्यक्रम घ्यायचे आणि निवडणूक संपली की अदृश्य व्हायचं, या प्रकाराला आता लोक किती प्रतिसाद देतात हे मात्र येणारा काळच ठरवेल. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आणि नेते आता कामाला लागल्याचं दिसत असून यापैकी जनता नेमके कोणाला स्वीकारते हे पाहणं महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं ठरणार आहे. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.